पुणे महापालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर भगवान पवार यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. त्यांच्या निलंबनाचे आदेश राज्य सरकारच्या आरोग्य सेवा आयुक्तालयानं काढलेले आहेत. डॉक्टर भगवान पवार यांना आता निलंबित करण्यात आलेलं आहे. राज्य सरकारच्या आरोग्य सेवा आयुक्तालयानं हे आदेश काढले आहेत. तर आपण पाहतो ही मोठी अपडेट आता पुण्यातून समोर येते आहे. भगवान पवार यांना निलंबित करण्याचे आदेश जे आहेत ते काढण्यात आलेले आहेत. राज्य सरकारच्या आरोग्य सेवा आयुक्तालयानं हे आदेश दिले आहेत. अधिकची अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडून. सागर, नेमकं का निलंबित करण्यात आलं, सविस्तर?
नक्कीच महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी आहेत भगवान पवार यांच्यावर निलंबनाची कारवाई जी आहे ती करण्यात आलेली आहे. त्या संदर्भातले आदेश सरकारने काढलेले आहेत. यापूर्वी ते जिल्हा परिषदमध्ये आरोग्य अधिकारी होते. त्यानंतर महानगरपालिकेमध्ये कुठल्या बेसवरती ते पुन्हा आले या सर्व गोष्टीचा विचार करता त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे. आणि त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई म्हणजे पुणे महानगरपालिकेला आता आरोग्य अधिकारी जे आहेत ते नसणार आहेत, त्यामुळे ही मोठी कारवाई मानली जाते.
धन्यवाद सागर दिलेल्या या सर्व अपडेट्ससाठी.